नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. Broadcast Engineering Consultant India Limited BECIL यांच्या आस्थापनेवर इथे जागा निघालेल्या आहेत. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Broadcast Engineering Consultants India Limited यांची वॅकन्सी ॲडव्हर्टाइजमेंट इथे निघालेली आहे. Applications are invited for recruitment of following manpower purely on contract basis for a deployment in All India Council of Technical Education AICTE headquarters. Vide reference email dated 1/5/2024. तर स्टार्टअप फेलो इथे नेम ऑफ पोस्ट आहे, क्वालिफिकेशन आहे, नंबर ऑफ पोस्ट्स आहेत, स्किल सेट रिक्वायर्ड आहे आणि मंथली रिन्युमरेशन किती असेल ते दिलेलं आहे. तर स्टार्टअप फेलो 30 एज लिमिट आहे, टोटल 4 पदे आहेत. Bachelor degree in engineering technology from reputed university, preferable master in engineering असेल तर त्यांना देण्यात येईल. डिझायरेबल एक्सपिरियन्स 2 वर्षाचा पाहिजे. 50,000 रुपये रिन्युमरेशन त्यांना देण्यात येणार आहे. त्यानंतर यंग प्रोफेशनल एज लिमिट 32 असणार आहे. 10 पोझिशन्स आहेत. Master degree in any subject, essential 1 year in relevant experience त्यांना पाहिजे. MPhil or additional qualification, research experience असेल तर त्यांना प्रिफरन्स देण्यात येईल. Must have experience of using computational tools, database, web applications and technology based information system job डिस्क्रिप्शनमध्ये आणि 60,000 रुपये महिना त्यांना इथे देण्यात येणार आहे. नेम ऑफ पोस्ट आहे IT consultant, age limit आहे 32, नंबर ऑफ पोस्ट एक पोस्ट आहे. BE BTech information technology किंवा कॉम्प्युटर सायन्समधनं पाहिजे. मंथली स्टायपन त्यांना 33,000 देण्यात येईल. त्याचबरोबर BE BTech information technology आणि 2 ते 3 वर्षाचा एक्सपिरियन्स जर असेल रिलेव्हंट फील्डमध्ये तर त्यांना 44,000 रुपये हे स्टायपेंड देण्यात येणार आहे. काही महत्त्वाचा पॉईंट्स इथे लक्षात घ्या. Selection will be made as per the prescribed norms requirement of the job. Preference will be given local candidates and who are already working in the same similar department. Application must be submitted online only. TA DA कुठलाही भेटणार नाही आहे. For applying please visit BCIL website bcil.com. या वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. करिअर सेक्शनमध्ये जायचं आहे. रजिस्ट्रेशन फॉर्म तिथे रजिस्टर करायचा आहे आणि पूर्ण डिटेल्स तुमच्या तिथे फिल करायच्या आहेत.
काही शंका तुम्हाला असल्यास तुम्ही techcurie11@gmail.comला तुम्ही आपला हे करू शकतात किंवा तुम्ही दिलेल्या नंबरला कॉल करू शकतात. लास्ट डेट 29/5/2024 आहे. 29 मेच्या आत तुम्हाला अप्लाय करायचं आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.